टाकून घेऊ.
काढून घेऊ आता.
झाली बघा फायनल आपली डिश आता रेडी झालेली आहे.
व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my new blog. तर गाईज, आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय कारण आहे ना की तुम्ही लास्ट टाइम आपल्या चॅनलवरती बघितला असाल चिकन 65 ची रेसिपी आपण अपलोड केली होती.
जुना व्हिडिओ, हा
जुना व्हिडिओ तुम्ही बघितला होता चिकन 65चा. तर आज पण आहे ना आपण चिकन आणणार आहेत आणि chicken kharda जो की हिरव्या कलरचा आपण बनवणार आहेत करून.
हा chicken kharda, ग्रीन चिकन थोडक्यात.
हा, थोडक्यामध्ये काय तर त्याला वेगवेगळे नाव येतील बघा, ग्रीन चिकन असेल किंवा काय
ग्रीन चिली चिकन.
काही पण.
माहित नाही, पण ॲक्युरेट chicken kharda असा आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आजचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि गाईज, आपली जी चिकन 65 ची रेसिपी आहे ना तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि आताची जी रेसिपी बनेल ना ती बघू आपण कशी काय बनते. तर
तर चला आता आपण इथनं बाहेर जाऊयात, मार्केटवरून आपण सगळं घेऊन येऊ. आता थोडंफार सामान घ्यायचं होतं भाजीचं, ते घेऊयात इथनं. समोर बघा इथे फ्रेश भाजीपाला आहे, यातलं आपल्याला जे जे लागतं ना सामान ते आता आपण इथनं घेऊयात.
फ्लावर छान आहे, मस्त छोट
फ्लॉवर घेतली ना, छोटीच आहे पण मस्त आहे. फ्लॉवर पण घेतली.
कोथिंबीर आणि फ्लावर गावरान, हे पांढरे फुल म्हणजे गावरान असतं कोथिंबीर.
हा कोथिंबीर पण बघा आपल्याला फ्रेश भेटली, गावरान आहे. बाकीचं घेतलं जेवढं आपल्याला लागत होतं सगळं घेतलं. सामान घेतलं, अर्धा थांबलो इथे आता वडापाव घेण्यासाठी गरमागरम. तर गाईस आता आम्ही जस्ट घरी पोहोचले, सगळ्या वस्तू घेऊन आलोय. आता ना तुम्हाला मम्मी बनवून दाखवणार आहे, म्हणजे करुणा पण थोडंफार तुम्हाला बनवून दाखवेल, पण आता ना आपण मी तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर करतो. बघा आता फक्त किती सुंदर आपली रेसिपी बनणार आहे. तर आता ना मी किचन मध्ये आलोय आणि काय काय तयारी झाली ना मी तुम्हाला दाखवतो. बघा आता इथे बघा कशी व्यवस्थित तयारी केलेली आहे. मम्मी कोथिंबीर आहे ना व्यवस्थित, आणि इथे बघा चिकन पण धुवून ठेवलंय,
खूप छान आहे. हे बघा आता आपण एकदम स्वच्छ धुवून घेतलंय आणि आता आपण शिजून घेऊया.
मस्त आहे ना, पण चांगलं आहे.
एकदम छान आहे.
आता इथे बघा कुकर ठेवलाय मम्मीने व्यवस्थित. आता याला आपल्याला हे शिजवून घ्यायचंय ना,
हा आता आपण थोडं शिजून घेऊ. 2 चमचे तेल टाकलं आपण, फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकून घेतलंय.
हे लगेच टाकणार ना आता.
हा आता कांदा आपण टाकून घेऊ याच्यामध्ये, कुकरमध्ये.
ह्या कोथिंबीरचे देठ खूप चांगले असतात, हे पण टाकायचे.
काय काही जण टाकत नाहीत ना.
हा, काय काय टाकत नाहीत पण खूप छान असतात.
गाईज, मम्मीच्या हातची रेसिपी ना खरंच एवढी भारी बनते ना, तुम्ही बघा फक्त शेवटपर्यंत. म्हणजे खरंच एवढी सुंदर रेसिपी बनते ना, करुणा तर बनवतेच तुम्हाला माहितीच आहे, पण मम्मीच्या हातची बघा आता किती स्पेशल आपली रेसिपी बनणार आहे.
बघा कांदा लाल झालाय, आता थोडीशी हळद टाकून घेऊ आपण.
हळद टाकली
बघा हळदीने खूप छान कलर येतोय. याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आपण. आता आपण चिकन टाकून घेऊ आणि 3 शिट्या करून घेऊ आपण. आता थोडं आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेऊ, कारण मग कसं खूप छान याची चव लागते. थोडं याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. मग थोडीशी अजून वरतून कोथिंबीर टाकू आपण. आणि आता आपण हे झाकण लावून घेऊया. 3 शिट्या करून घ्या.
आणि इथे ना करुणासाठी फ्लॉवर पण आणली होती, तिथे व्यवस्थित होती फ्रेश, म्हणून मी फ्लॉवरच घेतली तुझ्यासाठी.
मला खूप आवडली, खूप भारी आहे, मस्त. आणि वडापाव पण आणला होता यांनी
गाईज, तुम्हाला तर माहितीच आहे आपली बहीण नॉनव्हेज खात नाही, तिला पूर्ण व्हेजिटेरियनच लागतं, म्हणून तिला सोबत येताना आपल्याकडे आज बघा chicken kharda recipe होती, तिच्यासाठी आपण वडापाव पण 2 घेऊन आलो आणि फ्लॉवर पण आणली ना.
आणि फ्लॉवर पण आणली. ह्याची मी मस्त भाजी बनवते माझ्यासाठी विकायची.
तर गाईज, एवढ्या दिवसानंतर तुम्ही आज बघितलं की मम्मी रेसिपी करून दाखवते, म्हणजे नेहमी करतेच, पण एवढं कधी तुम्ही बघितलं नसेल की ती इन्व्हॉल्व्ह होते म्हणून, कारण ना तिला कॅमेरा समोर थोडंसं हे वाटतं म्हणून ती आतापर्यंत दिसली नाहीये. पण आज मी तिला मुद्दाम इथे किचनमध्ये उभं केलं, मी तिच्याकडनंच रेसिपी बनवून घेतोय. हळूच थोड्या दिवसानंतर ना तू हा, आणि थोड्या दिवसात तुम्हाला लगेच ती दिसेल पण कॅमेऱ्यामध्ये, पण तोपर्यंत ऍडजस्ट करा.
हळूहळू शिकेल ती पण. आता चिकन शिजेपर्यंत ना आपण मस्त खरड्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते भाजून घेऊ सगळ्या. इथे थोडंसं खोबरं घेतलंय, कोथिंबीर आणि आज आपण स्पेशल हिरवी मिरचीची बनवणार आहोत रेसिपी, त्यामुळे हिरवी मिरचीच घेतली आहे. मिरची पावडर काही यूज करणार नाहीत. आणि हे अद्रक लसूण. तर आपण सर्वात पहिले खोबरं भाजून घेऊ. ओलं खोबरं असेल ते टाकलं तरी चालेल, खरं तर ओल्या खोबऱ्याची खूप छान रेसिपी होते.
जास्त तिखट कर उलट
सहन होईल का तिखट? ह्यामध्येच अद्रक लसूण पण टाकून घेऊ
सोबतच.
आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर ऍड करणार आहोत आपण. काढून घेऊ आता आपण.
आता याचं पूर्ण वाटण बनणार आहे ना,
हा, हे मिक्सरला पूर्ण बारीक थंड होऊ दे.
थोड्याच वेळात बघा आता याचा पूर्ण नकाशा चेंज होणार, कारण यांचं अस्तित्व संपणार, डायरेक्ट पेस्ट बनणार याची.
हा, आणि परत थोडीशी कोथिंबीर ऍड करणार. मस्त
आत्ताच वाटून घेतलंय आणि बघा याचा पूर्ण, मी म्हणलेलं ना तुम्हाला याचं पूर्ण दृश्य चेंज होणार. मस्त आता वाटून घेतला आपण हा मसाला. आणि इथे ना कढई पण ठेवली गरम होण्यासाठी.
कांदा कापून घ्यायचा आता.
परत कांदा.
हा,
गाईज, आता बघा आपलं मशीन गन सारखा आता करुणा कांदा कापते बघा, फक्त आता तुम्ही तिची स्पीड बघा.
असं काय नाही, नॉर्मलच कापते मी. ते करून करून सवय झाली आता मला.
हे वाक्य ह्या रेसिपीमध्ये आज खूप कोथिंबीर आपण यूज केली मस्त.
असू ते गावराने उलट आहे ना. हे फुल बघूनच आम्ही खरं तर घेतली. आता बघा थोड्याच वेळापूर्वी मम्मी होती, आता आपला शेफ बदललाय. आता मस्त करुणा तुम्हाला बनवून दाखवेल अर्धी रेसिपी.
चिकन होतं ना म्हणून मम्मीने मस्त धुवून आपल्याला शिजून रेडी करून दिले आज. आता हा तेजपत्ता थोडासा टाकतेय, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा तर तुम्ही टाका, फक्त फ्लेवरसाठी. आणि थोडीशी दालचिनी, कांदा टाकून घेऊ मस्त. कांदा हवा असेल तर हा,
पण घरच्या स्टाईलचं ना हॉटेलपेक्षा भारी बनतं खरंच आहे बरं का. आणि शिट्ट्या पूर्ण झाल्यात बघा, आपलं शिजलं आता चिकन व्यवस्थित. शिजले व्यवस्थित शिजले.
तर मला नाही माहिती पण बघा.
कांदा आता व्यवस्थित लाल झालाय. त्यामध्ये आता आपण टाकून घेऊयात बाकी मसाले टाकायचे आहेत ना पूर्ण.
हळद, हा हळद आणि हे वाटून घेतलेला पूर्ण मसाला,
खरं तर या मसाल्यानेच आपला खरडा होणार आहे ना.
हा एकदम भारी होणार आहे.
आता मसाला टाकून घेऊयात.
पूर्ण टाकून घेऊ.
मस्त उड्या मारते बघ ते. एवढा छान सुगंध पसरलाय ना, कारण यामध्ये हिरवी मिरची पण टाकली ना आपण.
हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूण पूर्णच आहे ना.
आता याला 10 मिनिट ना आपल्याला ठेवून द्यायचे ना.
5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं झाकून ठेवू.
आलोय बघा परत किचन मध्ये आणि आता सध्या अशी याची करंट सिच्युएशन आहे. मस्त भाजलाय मसाला हो ना.
हा, त्यामध्ये थोडा रस्सा टाकायचा आपल्याला.
आणि इथे बघा करुणाची पण, करुणा तुझीच भाजी चालू आहे नाही,
हा,
तिच्यासाठी व्हेज भाजी बनवणं चालू आहे.
फ्लावर बनव, म्हणजे मसाला आपला करपणार नाही ना.
आणि यामध्ये ना इथे बघा आता पीस पण काढून ठेवलेत व्यवस्थित.
मम्मीने व्यवस्थित काढून ठेवले पूर्ण.
इथे याला पण बघा आता मस्त उकळ्या फुटतायत. त्याला पण उलट गडबड झाली आता कधी चिकन यामध्ये येईल अशी. मस्त मिक्स करून घेऊयात आता आपण.
तो चमचा
दुसरा देऊ का चम्मच?
हा ते देतो
मस्त मसाला आता पिसांना लागतो व्यवस्थित.
लागतोय. हा, चिकन मसाला टाकू का?
थोडासा टाक.
एकदम थोडा
कलर चेंज नाही ना होणार आपला.
नाही, म्हणून तर थोडासा टाकलाय ना भीतीमुळे. झाले बघ आता 10 मिनिटातच आपली रेसिपी रेडी. हा रस्सा आहे ना यामध्ये, किती छान ग्रेव्ही झाली. अशी खायची तर तुम्ही अशी पण ठेवू शकता भाजी, पण मी पूर्ण जरा आटवून घेते व्यवस्थित असं
आलोय बघा आपण परत आता किचन मध्ये.
काढून घेऊ आता.
झाली बघा फायनल आपली डिश आता रेडी झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपण बसू जेवण करण्यासाठी.
एक मिनिट.
शेवटचं आता कोथिंबीर टाकून घेतली आपण फायनल. ते ठेवलीच होती ना आपण.
हा, त्यासाठीच ठेवून दिली होती. आणि गॅस बंद केला आता. आणि हे माझं टाकून घेऊ आपण,
इथे बघा फ्लावर पण करुणासाठी.
यामध्ये टाक.
तर फायनली गाईज एवढ्या वेळानंतर बघा आपली डिश आता एकदम मस्त रेडी झालेली आहे. बघा आता फक्त किती सुंदर आपली रेसिपी बनली, दाखवतो मी तुम्हाला. गाईज या साईडला बघा आता फायनली आपली डिश रेडी झालेली आहे. chicken kharda ही रेसिपी आपण आज बनवली. आता आपण मस्त बघा डिश मध्ये इथे आता वाढून घेऊयात.
गाईज आता फायनली ताट रेडी झालेले आपलं, तुम्ही बघू शकता chicken kharda. आता वाढलं एवढं मोठं, पण एवढं तर मी काय खाणार नाही. तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो कसं झालंय काय नाही, आपण बघूया. दिसण्यावरनं तर एकदम छान दिसतंय.
तर हे बघा इथे ना पीस एकदम छान आपलं शिजलेलं आहे, किती छान तुम्ही बघू शकता, किती भारी दिसते. आता टेस्ट करून बघू कसं झालंय.
जबरदस्त जबरदस्त. हे बघा काय काय पदार्थ आहे ना असे तोंडात टाकल्यावरती त्याची चव आपल्याला कळते. काही ज्याला एवढी भारी टेस्ट आली आहे ना, म्हणजे मसाला, चिकन मसाला आणि ते चिकन खरड्यामध्ये काय हिरवी मिरची वगैरे टाकली ना वाटून, तर त्यामुळे एवढा भारी एकदम गावाकडचा असा फील आला या रेसिपीला. तुम्ही पण आहे ना एकदा नक्की हा व्हिडिओ बघून ही रेसिपी ट्राय करून बघा, एक नंबर रेसिपी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. मी पहिले खातो कारण खूप जोरात भूक लागली आणि एक नंबर झाले रेसिपी.
हळू खा जरा, 32 वेळा घास चाव.
32 वेळा आजकाल कोणीच चावू शकत नाही, तेवढा टाइमच नाही कोणाकडे 32 वेळा चावण्यासाठी.
टाइमच नाही, ठीक आहे, मग 64 वेळा चाव.
ठीक आहे.
तर फायनली गाईज आता आम्ही सगळे मिळून जेवण करण्यासाठी बसणारच आहोत. सुमेध बसला आता. तर ही रेसिपी ना तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.